नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शीतलची अनस्क्रिप्टेड गोष्ट. आज खरंच खूप आनंद होत आहे की मी हा नवीन चॅनल ओपन केला आहे आणि त्याचं पर्सनल माझा फर्स्ट व्लॉग आज मी अपलोडसुद्धा करणार आहे. खूप दिवसापासून इच्छा होती माझी की मी पर्सनल ब्लॉग करावा, पण तो झाला नाही. आणि ह्या चॅनलची ही नवीन सुरुवात आधीच खूप दिवसाआधीच झालेली आहे. मी ह्या नवीन वर्षातच जानेवारी महिन्यामध्येच हा ब्लॉग सुरू करणार होते, पण झालं असं की मी केलंही होतं, पण त्याच्यामध्ये असा इश्यू झाला की मी कॉपीराईट सॉन्ग घेऊन टाकलं आणि माझा कंटेंट्स मी अपलोडही केला. मला कॉपीराईट आला, मला काही कळलं नाही त्यातलं, पण मी यूट्यूबचं नीट नियम नाही वाचले, त्याच्यामुळे माझी ती मिस्टेक झाली आणि मी अशी दुसऱ्यांदा मिस्टेक करून ते माझे कंटेंट्स मी डिलीट मारले. त्याच्यानंतर मी काही दिवस शांत होऊन मी पुन्हा याचा व्यवस्थित ज्ञान घेतलं आणि मग परत एकदा जॉईन झाले. आणि मी ह्या आधी आता अपलोडही केला आहे व्हिडिओ, तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही बघा, नसेल पाहिला तर नक्की बघा. कसा वाटला तोही मला कमेंट करून सांगा. असंच अजून खूप छान छान ह्या अनस्क्रिप्टेड ब्लॉगमध्ये तुम्हाला माझे फूड, कुकिंग, ट्रॅव्हल, माझे डेली रुटीन, माझे खूप खास क्षण, माझे हॅपी मुमेंट, मला असं सर्व काही भरभरून तुम्हाला शेअर करायला आवडत. आणि नक्की तुम्ही बघा आणि कमेंट्स करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. खरं तर मी मूळची अहिल्यानगरची आहे, ज्याचं आधी नाव होतं अहमदनगर. आणि मी अहमदनगरवरनं मी कोकण कोकणात आले आहे, म्हणजे मी कोकणातली सूनबाई झाले आहे. तर तुम्हाला नक्की मी कोकण पद्धती कशा स्वीकारल्या आहेत व कसं मॅनेज करते हे सुद्धा तुम्हाला नक्की बघायला आवडेल. आणि मला काय येतं काय नाही येत ते सुद्धा तुम्हाला नक्की बघायला आवडेल. तर तुम्ही नक्की ह्या चॅनलला जॉईन व्हा आणि बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतं. मला खरं तर तुम्हाला मला अजून एक शेअर करायला आवडेल की मी माझ्या या पर्सनल ब्लॉगचं नाव अनस्क्रिप्टेड का ठेवलं आहे. तर मला नक्की युनिक नाव ठेवायचं होतं आणि मला हे नाव आवडलं. खरं तर मी माझ्या आयुष्यामध्येही अशीच आहे. अनस्क्रिप्टेड म्हणजे मी फार गोष्टी ठरवून करतच नाही आहे. आवड वाटते, छंद वाटतो म्हणून मी नेहमी करते आणि मी एन्जॉय करते, त्याप्रमाणेच ठेवलेलं आहे. आणि ह्या ब्लॉगमध्येही तुम्हाला तसंच काहीतरी बघायला भेटणार आहे की मी माझ्या स्टोरी, माझे ब्लॉग, माझे पर्सनल ब्लॉग हे तुम्हाला सगळे अनस्क्रिप्टेडच दिसणार, डायरेक्ट झालेले आणि मजेशीर झाले. माझी खूप दिवसाची इच्छा होती की मी पर्सनल समोर यावं, कॅमेरा फेस करावं आणि खरंच खूप कठीण आहे या गोष्टी, वाटत्या तितक्या सोप्या नसतात. मी यूट्यूबचा बऱ्यापैकी अभ्यास केला, अभ्यास म्हणते मी, आणि त्यात कळालं की खरंच सोपा नाही आहे. खरं तर खरंच पर्सनली मला हे सांगायला आवडेल की खूप खूप मेहनत लागते ब्लॉग्स बनवायला, त्याच्याबद्दल सगळं काही एडिट करायला. आणि ह्या आधी पण माझ्या ॲक्च्युली इंस्टाग्रामवरती माझे I D आहेत, मी तुम्हाला नक्की पुढे जाऊन ते I D share करेन इंस्टाग्रामचे, तुम्ही बघा. मी त्यातसुद्धा माझे पर्सनल ब्लॉग्स टाकलेले आहेत आणि ह्यावरही टाकत जाणार आहे. मी अजूनही वेळ मला मिळत नाही आहे, पण मी अजून वेळ काढणार आहे आणि हळूहळू सुरुवात आणि डेली टाकण्याचा प्रयत्न करणार आहे कंटेंट, कारण खूप गोष्टींचं अजून मला रुटीन बसायचं आहे. माझा एक छोटा बिझनेससुद्धा आहे, तो सुद्धा मी हँडल करते. तो नक्कीच तुम्हाला हळूहळू मी सांगेलच की तो कोणता बिझनेस आहे माझा, मी ते सुद्धा करते. आणि मी आता यूट्यूबवरती पण येणार आहे आणि ते करणार आहे. सो मला वेळ द्या आणि मला सपोर्ट करा, सबस्क्राईब. होप तुम्ही मला समजून घ्याल आणि तुम्हाला आवडेल. खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद.